नमस्कार मंडळी, नागपूर महानगरपालिकेत भरती निघाली आहे. दोनशे पंचेचाळीस जागा जागांसाठी भरती होणार आहे. यामध्ये बघू आपण कोणकोणते पदे आहेत, यामध्ये पगार किती असतो, विषय कोणते आहेत आणि पेपर कधी आणि केव्हा होणार आहे. सगळ्यात पहिले बघा, पद क्रमांक एक, कनिष्ठ अभियंती स्थापत्य छत्तीस जागा याच्या, कनिष्ठ अभियंती विद्युत याच्या तीन जागा आहे. नर्स परिचारिका म्हणजे जे एन एमवरती फॉर्म भरले जाणार आहे, सॉरी जे एन एमवरती फॉर्म भरले जाणार आहे, याच्या बावन्न जागा आहेत. वृक्ष अधिकारी याच्या चार जागा आहे. स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्य याच्या दीडशे जागा, अशा टोटल दोनशे पंचेचाळीस जागांसाठी भरती होणार आहे नागपूर महानगरपालिकेमध्ये. शैक्षणिक पात्रता पहिल्या पदासाठी स्थापत्य अभियांत्रिकी पदवी किंवा त्याबद्दल समतुल्य आपल्याकडे सर्टिफिकेट असायला हवे. पद क्रमांक दोनसाठी विद्युत इलेक्ट्रॉनिक्स अभियांत्रिकी पदवी किंवा त्या संबंधित समतुल्य डिग्री अस डिग्री आपल्या डिग्री आपल्याकडे असायला हवी. पद क्रमांक तीनसाठी स्थापत्य अभियांत्रिकी डिप्लोमा म्हणजे सिव्हिल इंजिनिअरिंग डिप्लोमा आपल्याकडे पाहिजे. पद क्रमांक चारसाठी जी एन एम झालेलं असायला पाहिजे आणि बारावी उत्तीर्ण पाहिजे. पद क्रमांक पाचसाठी B S C agriculture botany forestry पदवी किंवा वनस्पतीशास्त्रातील पदवी आणि याला सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पाच वर्षाचा अनुभवसुद्धा देखील लागतो. वयाची अट जर का बघितली, पंधरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी अठरा ते अडतीस वर्ष आपलं वय असायला पाहिजे. मागासवर्गीयांना पाच वर्षाची सूट दिली आहे, बाकी <clears throat> आपण बघू शकता. नोकरीचे ठिकाण नाग नागपूर. चलन बघा, राखीव जागांसाठी हजार रुपये आहे, मागासवर्गीयांसाठी नऊशे रुपये आहे. आता पगार बघूया आपण कोणत्या पदासाठी किती पगार असतो. तर पद क्रमांक एक कनिष्ठ अभियंता स्थापत्य सातव्या वेतन आयोगानुसार याला पगार अडुसष्ट हजार सहाशे ते एक लाख बावीस हजार आठशे एवढा पगार पडतो. कनिष्ठ अभियंता विद्युत याला अडतीस हजार सहाशे ते एक लाख बावीस हजार आठशे म्हणजे पेमेंट सेमच आहे. नर्स परिचारिका परिचारिका म्हणजे जे एन एमवाल्यांना नर्सना पस्तीस हजार चारशे ते एक लाख बारा हजार चारशेपर्यंत पगार जाऊ शकतो. वृक्ष अधिकाऱ्यांना पस्तीस हजार चारशे ते एक लाख बारा हजार चारशेपर्यंत पगार जाऊ शकतो. स्थापत्य अभियांत्रिक सहाय्यक यांना पंचवीस हजार पाचशे ते एक्क्याऐंशी हजार शंभरपर्यंत पगार जाऊ शकतो. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख पंधरा जानेवारी आहे, त्याच्या अगोदर तुम्ही फॉर्म भरून घ्या. त्या सं <clears throat> त्याचनंतर तुम्हाला आणखीन विविध माहितीसाठी Swami study centre twenty four by seven या यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.